मुलीला लग्नात देण्यासाठी सासूने केलेले सोन्याचे गंठण, मंगळसूत्र तसेच रोकड असा अठ्ठावन्न हजार रुपये किमतीचा ऐवत अज्ञात चोरट्यांनी चोरून नेला. रविवारी सतरा डिसेंबरला दुपारी तीनच्या सुमारास सावेडी उपनगरातील बंधन लॉन्स येथे ही घटना घडली. या प्रकरणी मुलीचे वडील नगरपंचायत समितीचे विस्तार अधिकारी ठकाराम मुरलीधर तुपे, वय सत्तावन्न, राहणार संजोग हॉटेलच्या मागे सावेडी, यांनी सोमवारी अठरा डिसेंबरला दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. रविवारी बंधन लॉन्स येथे तुपे यांची मुलगी श्रद्धा हिचा विवाह होता. विवाहातील सर्व विधी पार पाडत असताना मुलीची सासू महानंदा संदीपान लेंडाळ यांनी मुलीला लग्नात देण्याकरता केलेले अकरा ग्रॅमचे सोन्याचे गंठण, दोन पॉईंट एक्केचाळीस ग्रॅमचे मंगळसूत्र आणि लग्नात आलेले आहेराचे सर्व पैशाचे पाकिट एका पर्समध्ये ठेवले होते. दरम्यान विवाहातील सर्व विधी पार पडल्यानंतर लेंडाळ या वधूवर यांच्यासोबत फोटो काढण्यासाठी गेले असता चोरट्यांनी त्यांची पर्स लंपास केली. पोलीस अधिक तपास करत आहेत.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.